हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कोबी Manchurian कसं बनवायचं. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता असे मी छोटे छोटे पीस केलेले आहेत किंवा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जसा जमेल तेवढा तुम्ही बारीक करून घेऊ शकता किंवा किसून घेतला तरीही चालेल. आणि इथे मी एक वाटी मेजरमेंटसाठी घेतलेले आहे. त्या वाटीने मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. इथं तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठही वापरू शकता. आणि चवीनुसार मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आणि मंचुरियनना कलर यायसाठी मी इथे थोडासा रेड कलर टाकलेला आहे. हा खायचा कलर आहे, हा ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरीही चालेल. पण अगदी थोडासा हलका कलर येण्यासाठी मी इथे हा फूड कलर यूज केलेला आहे. आणि इथे थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिश्रण एकत्र एकजीव करणार आहोत व याचा घट्ट गोळा बनवणार आहोत. पाणी हे एकदम ओतायचं नाही, आपल्याला जसं लागेल तसं आपण थोडं थोडं करून पाणी ओतून याचा घट्ट गोळा बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं घालायचं. आणि जर तुम्ही कोबी किसून घेतलेला असेल तर याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे त्यात तुम्ही अगदी पाणी नाही वापरलं तरीही चालेल. पण अगदी हलक्या हाताने किसून घेतलेला कोबी पिळून घ्यायचा, कारण की त्यात खूप पाणी निघतं. नाहीतर पाणी थोडंसं काढून नाही घेतलं तर त्याच्यामध्ये पीठ हे खूप जास्त बसेल आणि त्याला चव चांगली लागणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे. आणि आता याचे छोटे गोळे बनतायत का ते तुम्हाला मी दाखवते. तर इथे आपलं प्रमाण योग्य आहे, याचे गोळे छान बनत आहेत. आता मी असे छोटे छोटे याचे बॉल्स तयार करून घेते, म्हणजे याचे Manchurian आपल्याला तळताना खूप सोपे पडेल, म्हणजे एकदम टाकले जातील. अगोदर याचे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला तेल जास्त गरम होणार नाही, याला वेळ लागतो थोडासा. इथे मी तेल तापण्यासाठी ठेवले आहे. तेल छान कडक झाले की याच्यामध्ये तयार केलेले बॉल्स आपण एक एक करून सोडून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता तेलही खूप छान गरम झालेलं आहे, त्यामुळे इथे मी एक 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 करून सगळे बॉल्स याच्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता हे सर्व Manchurian बॉल्स आपण त्याच्या तेलामध्ये सोडले की जरा 1 ते 2 मिनटं लगेच हलवायचं नाही. इथे तुम्ही पाहू शकता 1-2 मिनटानंतर मी हे टर्न करून घेते. लगेच जर तुम्ही हलवलं तर ते खूप असे तेलकट होतील किंवा त्याचं जे कोटिंग आहे ते हललं जाईल, त्याचा शेप बिघडला जाईल. त्यामुळे ते लगेच आपण टर्न करणार नाही. जरा 1-2 मिनटं छान शिजल्यानंतरनं किंवा छान पचल्यानंतरनं आपण ते हलवून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, आपला जो कोबी आहे त्याचा कलर खूप चेंज झालेला आहे किंवा पचलेला आहे. आता हे मी काढून घेते आणि उरलेले जे बॉल्स होते किंवा जे मिश्रण होतं त्याचे गोल गोल गोळे याच्यामध्ये सोडून हेही आपण एकसारखं तळून घेणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने मंचुरियन घरीही ट्राय करू शकता. अगदी बनवायला सोपे आहे आणि छोट्या मुलांनाही खूप आवडतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, कारण आपण याच्यामध्ये फूड कलर यूज केलेला आहे. पण अगदी हे कलर जरी टाकला नसता तरीही खूप छान दिसतात आणि ते खायलाही खूप छान लागतात. त्यामुळे तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही टाका आणि जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. तुम्ही इथे पाहू शकता किती छान ज्यूसी असे झालेले आहेत. आता मी ते काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये तेल काढून थोडासा बारीक चिरलेला कोबी टाकलेला आहे आणि ते मी एक मीडियम साईजचा कांदा त्याचे असे मीडियम स्क्वेअर टाईपचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता. अगदी एका कांद्याचे 4 काप करून घ्यायचे आणि त्याचे सुट्टे करून घ्यायचे. 1-2 मिनिट आपण ते छान परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि खातानाही ते करकर लागणार नाही. इथे मी व्हेज मंचुरियन मिक्सचं एक इन्स्टंट पॉकेट घेतले आहे, जेणेकरून आपण त्याची ग्रेव्ही लगेच तयार करू शकतो. इथे मी एक पूर्ण पॅकेट घेतलेलं आहे अर्धा किलो कोबीसाठी आणि साधारण 1 वाटी पाणी ओतलं आहे याच्यामध्ये. याची छान पेस्ट तयार करून घ्यायची, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. ही पावडर छान मिक्स झाल्या पाहिजे पाण्यामध्ये. हा जर मसाला वापरला तर तुम्हाला कोणताही दुसरा अदर मसाला वापरायची गरज नाही. आता याच्यामध्ये मी ही पूर्ण ओतलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. जे हे जसं शिजेल तसं हे पूर्ण घट्ट बनत जातं. आता याच्यामध्ये एक मी छोटा चमचा सोया सॉस टाकलेला आहे आणि अगदी 4 ते 5 चमचे आपले टोमॅटो केचप टाकलेलं आहे आणि पूर्ण हे एकदा एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून हलवून घ्यायचं आणि ह्याला एक छान उकळी आणायची. आपण ह्याला उकळलं की हे जसं जसं उकळत जाईल किंवा ते जसं जसं उकळेल तसं तसं ते बॅटर शिजत जातं, तसं तसं ते घट्ट बनत जातं. तुम्ही ते पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. आणि आता इथे मी जे आपण मंचुरियन बॉल्स केले होते ते याच्यामध्ये घालून एकसारखं हलवून घेणार आहोत.
अगदी दिसायलाही खूप सुंदर दिसतात, चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही इन्स्टंट मसाला हा वापरू शकता किंवा जर नसेल वापरायचा तर तुम्ही याच्यामध्ये सर्व भाज्या घालून कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून टाकू शकता. सोया सॉस, टोमॅटो केचप, अगदी शेजवान चटणी टाकून ही छान बनवू शकता. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून याच्यावरती बारीक चिरलेला कोबी, थोडीशी कांद्याची पात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व करत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.